जळगावमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जळगावमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज दिनांक 20 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता जळगाव शहरातील हॉटेल फोर सीझन येथे आज जयंत पाटलांनी रावेर लोकसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची गुप्त बैठक घेतली असून रावेर लोकसभा मतदारसंघात माजी आमदार संतोष चौधरी यांना उमेदवारी न मिळाल्याने संतोष चौधरी हे बंडाच्या तयारीत असून राष्ट्रवादी शरद पवार गटात नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे. तर उद्या पक्षाध्यक्ष शरद पवार हे रावेर लोकसभेच्या दौऱ्यावर असून या दौऱ्यापूर्वी जयंत पाटलांकडून रावेर लोकसभेतील नाराजी नाट्य दूर करण्याचा प्रयत्न केला गेल्याची चर्चा आहे. दरम्यान पदाधिकाऱ्यांची घेण्यात आलेली ही बैठक असून रावेर लोकसभेचे उमेदवार श्रीराम पाटील विजयी होणार असल्याचा विश्वास जयंत पाटलांनी यावेळी व्यक्त केला असून नाराज असलेले माजी आमदार संतोष चौधरी यांच्याशी चर्चा सुरू असल्याचेही जयंत पाटील यांनी स्पष्ट केले आहे.
रावेर लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष लढवतोय, त्याचा आढावा घेण्यासाठी प्रत्येक विधानसभा क्षेत्रातल्या सर्व मान्यवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेच्या प्रमुख लोकांना बोलवलेलं होतं, त्यांची चर्चा झालेली आहे. मला खात्री आहे की ही निवडणूक आम्ही श्रीराम पाटील आमचे जे उमेदवार आहेत ते नक्की विजयी होतील. परत येणार आहेत, दोन परवा येणार आहे 24ला. त्यांच्याशी माझा संवाद चालू आहे. मला खात्री आहे की पवारसाहेबांच्यावर निष्ठा ठेवून त्यांनी आयुष्यभर काम केले, ते पवारसाहेबांच्या या लढाईमध्ये पवारसाहेबांना साथ देतील.